Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Gokul शुगरच्या एकशे बत्तीस कोटी आणि पंधेंच्या तीनशे एक्केचाळीस कोटींच्या थकबाकी संदर्भात लिलाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अक्कलकोट तालुक्यातील गोकुळ शिंदे यांच्याशी संबंधित असलेल्या गोकुळ शुगरच्या एकूण एकशे बत्तीस कोटी त्रेचाळीस लाखांच्या थकीत कर्ज प्रकरणी युनियन बँकेनं पुन्हा लिलाव काढलाय. युनियन बँकेचे अठ्ठावीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी, बँक ऑफ बडोदाचे बत्तीस पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटी, पंजाब नॅशनल बँकेचे त्रेचाळीस पूर्णांक शहाण्णव कोटी आणि इंडियन बँकेचे सत्तावीस पूर्णांक एक्केचाळीस कोटी अशा पद्धतीनं चार बँकांनी कन्सॉर्टियम करून गोकुळ शुगर इंडस्ट्रीजला एकशे बत्तीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं. हे कर्ज थकीत आहे म्हणून आजवर तीन वेळा लिलाव काढण्यात आला, मात्र कोणीही यामध्ये भाग घेऊन या कर्जदार आणि सहकर्जदारांच्या मिळकती घेतल्या नाहीत. तसंच दिवाळखोरीत निघालेल्या पंधे इन्फ्राकॉमच्या तीनशे एक्केचाळीस कोटी एक्कावन्न लाखांच्या थकीत कर्ज प्रकरणी युनियन बँकेनं पुन्हा त्यांच्याही कर्जदार आणि सहकर्जदारांच्या जागांचा तीस डिसेंबर रोजी लिलाव काढलाय. दोन्ही मिळकतींना युनियन बँकेचं कर्ज असून आजच वृत्तपत्रातून जाहीर प्रसिद्धीकरण करून तीस डिसेंबर रोजी होणाऱ्या जाहीर लिलावामध्ये इच्छुकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. आता चौथ्यांदा तरी सुमारे पाचशे कोटी रुपयांच्या थकीत कर्ज प्रकरणी कर्जदार आणि त्यांच्या जामीनदारांच्या मिळकती लिलावामध्ये घेण्यासाठी कोणी पुढे येईल का याची उत्सुकता आहे. Solapur महापालिकेनं तयार केलेला नवीन शहर विकास आराखडा अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे पाठवला. उद्या सोलापुरात रेल्वे विभागानं घेतला आहे साडे अकरा तासांचा मेगा ब्लॉक. हुतात्मा एक्सप्रेस, सिद्धेश्वर एक्सप्रेस या गाड्या सोडून नऊ गाड्या केल्या रद्द. सकाळी नऊ वाजल्यापासून एकशे तीन वर्ष जुना दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज पाडकामाचं काम हाती घेतलं जाणार. शेतकऱ्यांच्या ऊसाला साडेतीन हजार रुपये प्रति टन भाव द्यावा यासाठी पंढरपुरात ऊस दर संघर्ष समितीनं सुरू केलेल्या आंदोलनाला उग्ररूप. वाखरी तळावर ट्रॅक्टरचं टायर जाळलं. Solapur महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत आहेत तब्बल तेवीस हजार दुबार मतदारांची नावं. पंधरा डिसेंबर रोजी अंतिम मत. साडेतीन कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क भरा. Solapur महापालिका आयुक्तांनी Maharashtra क्रिकेट असोसिएशनला पाठवलं दुसऱ्यांदा पत्र.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer.
Learn from expert trainers, professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
आतापर्यंत नागपूर शहरात बारा हजार चारशे साठ नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे दिलेत. नागपूर पॅटर्न संपूर्ण राज्यात लागू, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या समर्थनार्थ काँग्रेसनं विधानभवनावर काढला मोर्चा. काँग्रेसनं यावेळी तुकाराम मुंढे यांच्या फोटोला घातला दुग्धाभिषेक. सत्ताधारी शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी नाशिक जिल्ह्यात तीन वर्षीय मुलीवर बलात्कार झाल्याची लक्षवेधी लावली, पण उत्तर द्यायला मंत्री उपस्थित नसल्यानं ते चांगलेच झाले आक्रमक. पुणे जमीन व्यवहार प्रकरणात अजित पवारांनी अधिकाऱ्यांवर खापर फोडतानाच अंजली दमानिया संतापल्या, म्हणाल्या, पार्थ पवार कुकुलबाळ नाहीत, त्यांनी फ्रॉड केलाय. दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय Solapur यांच्या वतीनं दिनांक सतरा व अठरा डिसेंबर रोजी Solapur जिल्हा Marathi साहित्य संमेलनाचं आयोजन.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आरटीओ खात्यात बदलीसाठी प्रत्येकी पन्नास लाख मागितले. भरत कळसकर विरोधात दोनशे पंचेचाळीस अधिकाऱ्यांच्या तक्रारी, काय कारवाई करणार? अनिल परबांचा प्रश्न. अजित पवारांकडून एक पाऊल पुढेच आता दिसत असेल तर आमची दोन पावलं पुढे असतील. आम्हाला देखील वाद करण्याची हौस नाही. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत भरत गोगावलेंची प्रतिक्रिया. पुढील दोन महिन्यात एकनाथ शिंदे पुन्हा होणार Maharashtra चे मुख्यमंत्री, प्रकाश आंबेडकरांचा खळबळजनक दावा. शरद पवारांना भारतरत्न द्या, खासदार लंकेंची मागणी. पडळकर म्हणाले, भारतरत्न हा कुठल्या मंडळाचा पुरस्कार आहे का? काहीही मागणी केली जाते. वाद वाढवू नका, रायगडमधील नेत्यांना अजित पवारांचा स्पष्ट संदेश. राष्ट्रवादी शिवसेना संघर्ष चिघळताच अजित पवार मैदानात.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
भाजपा विरोधी पक्षनेतेपद देत नसल्यानं संजय राऊत संतापले. दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाही, अमित शहा फडणवीस यांना चेकमेट करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा. टीईटीच्या सक्तीकरणाच्या सुप्रीम कोर्ट निर्णयाविरोधात फेरविचार याचिका दाखल करता येणार नाही, सरकारनं भूमिका स्पष्ट केली. कोर्टाचा निर्णय आरटी कायद्याअंतर्गत असल्याचं कारण दिलं. लाडक्या बहिणींना ई केवायसी दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी, महिलांनी काळजीपूर्वक माहिती भरावी. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली माहिती. लहान मुलं पळवणाऱ्या टोळ्यांबाबत राज ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. विधिमंडळात चर्चेसह ठोस कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.